ठाण्याच्या लेकीने साता समुद्रापार भारतासोबतच ठाणे शहराचं नाव देखील मोठं केलं आहे. ही आहे ठाण्यातील वाघोळ येथे राहणाऱ्या गार्गी जय पाटील हिची गोष्ट. नुकतंच रशियामध्ये झालेल्या आंतरराष्ट्रीय एरोबिक्स स्पर्धेत दोन सुवर्णपदक पटकावून आपल्या भारत देशाचं नाव तिने उंचावलं आहे. जगभरातील विविध देशातील नामांकित खेळाडूंना मागे टाकत ठाण्याच्या गार्गीने हा ऐतिहासिक विजय मिळवला आहे. विशेष म्हणजे हा यशस्वी प्रवास केवळ पदकांपुरता मर्यादित नसून तिने आपल्या वडिलांचं स्वप्न पूर्ण करत समाजात एक आदर्श निर्माण केला आहे. सातत्यपूर्ण मेहनत, कठोर सराव आणि कुटुंबियांचा पाठिंबा या जोरावर गार्गीने हे यश मिळवलं आहे. गार्गीचा हा प्रवास कसा होता जाणून घेऊयात.
नमस्कार, माझं नाव गार्गी जय पाटील आहे. मी सेवन स्टँडर्डमध्ये आहे आणि माझं एज थर्टीन इयर्स ओल्ड आहे आणि मी वाघबीळ ठाण्यामध्ये राहते. मला खूप आनंद होतो आहे की मी देशाचं नाव केलं आहे आणि तिकडे गेल्यानंतर जे कॉम्पिटिशन होती ती खूप टफ होती कॉम्पिटिशन. मला वाटलं नव्हतं की मी करू शकते, बट कॉन्फिडन्स होता आतून, जो पप्पा आणि माझ्या पेरेंट्सनी जे बिल्डअप केलेला. आणि पप्पा तिकडे आणि पप्पा आणि माझी मम्मी जे होते ते मला चेअर करत होते स्टेडियमवरून आणि मला खूप अशी एनर्जी येत होती, मला मोटिवेशन भेटत होतं तिकडे परफॉर्म करताना.
अ, कशी सुरुवात झाली, काय सांगशील त्याबद्दल, काय सांगशील?
मी ऑगस्टमध्ये स्टेट लेवलपासून स्टार्ट केलं होतं, तेव्हा मी थ्री गोल्ड मेडल्स अचीव केले होते. त्याच्यानंतर मी सी बी एस सीमध्ये गेली, तेव्हा पण मला गोल्ड लागलं. आणि त्याच्यानंतर माझं आता नोव्हेंबरमध्ये अयोध्याचं नॅशनल कॉम्पिटिशन होतं, तेव्हा पण मला फाईव्ह गोल्ड मेडल्स लागले होते आणि आता इंटरनॅशनलपर्यंत असं पोचली मी.
अ, मॉस्कोमध्ये गेली होतीस आणि अ, किती कंट्रीज होते एकूण, कसे स्पर्धक कसे होते, बाकीचे स्पर्धक कसे होते, कॉम्पिटिशन एकंदरीत कशी होती, किती दिवसाची कॉम्पिटिशन होती, त्याबद्दल काय सांगशील?
कॉम्पिटिशन दो तीन दिवसाची होती आणि कॉम्पिटिटर्स खूप असे टफ दिसत होते ते, पण तसं काही नव्हतं. जर आतून कॉन्फिडन्स असेल तर सगळं होणार.
आई-वडिलांची साथ कशी होती, मम्मी पप्पांची कशी साथ होती त्याबद्दल?
खूप सपोर्ट होता त्यांचा, खूप सपोर्ट होता. मला जी पण गरज लागत होती तिकडे सगळी त्यांनी पूर्ण केली.
आणि अ, जेव्हा स्पर्धा चालू होती तेव्हा बाकीचे जेव्हा नातेवाईक होते ते कसे मोटिवेट करत होते, त्याबद्दल काय सांगशील?
माझे पेरेंट्स आले होते तिकडे, तेव्हा ते मोटिवेट करत होते की तू हारली तरी चालेल, पण तुझं बेस्ट देऊन ये.
आणि वडिलांबद्दल काय सांगशील? वडिलांनी खास करून तुला इन्स्पायर केले, वडील स्वतः बॉडी बिल्डिंगमध्ये होते आणि त्यानंतर तू आता हे अ, यश संपादित केलं, त्याबद्दल काय सांगशील?
पप्पांचं स्वप्न होतं की मी इंटरनॅशनल चॅम्पियनशिप जिंकावी, कारण पप्पाचं स्वप्न जे होतं ते नव्हतं झालं, त्यांना नाही भेटलं तो चान्स, बट मला भेटला आणि मला माझा हंड्रेड पर्सेंट द्यायचा होता तेव्हा आणि मी दिला.
अ, तू आता जिंकून आलेस, दोन सुवर्णपदक भेटले, त्याशी ठाण्यामध्ये तुझी रॅली निघाली, अ, कसा एकंदरीत आनंद होता आणि कसा उत्साह पाहायला मिळाला ठाणेकरांमध्ये, त्याबद्दल काय सांगशील?
मला खूप असा आनंद होत होता की सगळे माझ्यासाठी आरत्या वगैरे करतायत, सगळे खूप खुश होते की मी देशाचं नाव केलं आहे, तर मला पण खूप खुशी होत होती तेव्हा.
अ, गार्गी, ह्या काळामध्ये कोणी कोणी तुला सपोर्ट केला आणि खास करून तुझा पुढचा ड्रीम काय, त्याबद्दल काय सांगशील?
मला माझ्या कोचनी रोहिणी गाडगील मॅम, त्यांनी मला खूप सपोर्ट केलं आणि माझ्या फॅमिलीनी आणि एस्पेशली माझ्या पेरेंट्सनी, माझ्या पप्पांनी मला खूप सपोर्ट केला.
नमस्कार, माझं नाव जय पाटील, मी बॉडी बिल्डर आहे, मिस्टर इंडिया. आताच झालेल्या रशियामध्ये इंटरनॅशनल चॅम्पियनशिपमध्ये ॲरोबिक माझ्या मुलगी गार्गी पाटील हिने दोन सुवर्णपदक पटकवले, त्याबद्दल मी खूप खूप खुश आहे. आणि महाराष्ट्रातली जनता, वाघबील गाव, भारत, आपल्या देशातले सर्व लोक.
अ, सर, एकंदरीत कशी स्पर्धा होती? म्हणजे रशियामध्ये मॉस्कोमध्ये ही स्पर्धा झाली, एकंदरीत किती दिवसाची स्पर्धा होती, कशी स्पर्धा होती, त्याबद्दल काय सांगाल?
जवळपास सव्वीस ते तीस कंट्री देश होते, त्याच्यात भरपूर कॉम कॉम्पिटिटर होते, खूप फाईट होती. पण मला पूर्ण म्हणजे विश्वास होता मुलीवर, कारण की तिची जी प्रॅक्टिस दररोज बघायचो मी, जवळपास तीन तीन चार चार तास तिची प्रॅक्टिस असायची स्कूलमध्ये. पुन्हा स्कूलमधून आल्यावर घरी दोन दोन तास तिची प्रॅ ती प्रॅक्टिस करा करत होती आणि व्यवस्थित डाएट तिचं फॉलो करत घेत होतो मी, कारण स्वतः मी बॉडी बिल्डर असल्याकारणाने मला पूर्ण बोलतात एक मला टार्गेट होतं ते मुलीला मेडल कसं आणायचं इंटरनॅशनलचं.
सर, खास करून बघितलं तुम्ही देखील बॉडी बिल्डिंग क्षेत्रा क्षेत्रामध्ये होता आणि आता तुमचं जे स्वप्न होतं ते मुलींनी पूर्ण केलं आहे, त्याबद्दल काय तुमच्या भावना आहेत? आता त्यांनी सुवर्णपदक देशासाठी पटकवलं आहे.
नक्कीच दोन हजार सतरामध्ये मी जेव्हा मिस्टर इंडिया चॅम्पियन झालो, ऑल इंडिया चॅम्पियन झालो, तेव्हा माझं सिलेक्शन इंटरनॅशनल वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये झालं. पण बोलतात ना की खेळाचं राजकारण, त्यामुळे मी जाऊ शकलो नाही त्या स्पर्धेला. तेच माझं मनामध्ये भरपूर वर्ष माझ्या डोक्यामध्ये होतं की माझं स्वप्न माझ्या मुलीने पूर्ण करावं आणि ते आज माझं मुलीने स्वप्न पूर्ण केलेलं आहे. माझी ड्रीम पूर्ण झालेली आहे माझी, त्याबद्दल मी खूप खूप खुश आहे मी माझ्या मुलीवर.
सर, त्या म्हणजे त्या दिवशी ते आले, तिची रॅली निघाली, त्याबद्दल म्हणजे एका म वडिलाकडून म्हणजे वडिलाला काय वाटलं की बाबा माझ्या मुलीने आता हे यश संपादित केलं, जे मी नाही करू शकले ते माझ्या मुलीने केलं आहे, काय म्हणजे तेव्हा काय भावना होती जेव्हा ग- गार्गी खास करून ठाण्यामध्ये आले तेव्हा काय भावना होती?
नक्कीच. ॲक्च्युली आम्ही दोघं पण तिथे स्पर्धा कॉम्पिटिशन बघायला होतो समोर, एक ते हप्ताभर तिथं होतो आम्ही आणि तिला चेअर पण करत होतो. जेव्हा तिचं अनाऊ तिचं जर परफॉर्मन्स बघितलं सर, तुम्हाला एक बोलतो की तिथे एवढी मायनस टेम्परेचरमध्ये थंडी होती एवढी ती की अक्षरशः तिला बघून म्हणजे अभिमान वाटत होतो की एवढ्या थंडीमध्ये ती कॉम्पिटिशन एवढं जिद्दीने स्टेजवर परफॉर्मन्स केलं. आणि जेव्हा अनाऊन्स झालं तिचं की गोल्ड मेडल, तेव्हा बोलतात ना माझी इच्छा होती की फ्लॅग तिच्या अंगावर आलं पाहिजे, इंडियाचा जो भारताचा फ्लॅग आहे, आणि तो जेव्हा स्क्रीनवर मला दिसलं ते तो जो चित्र जो आहे, तो सीन जो आहे तो अस्मरणीय, एकदम कधीच विसरू शकत नाही आम्ही. जेव्हा लोकांनी एवढा प्रतिसाद दिला, ठाण्यातल्या बोला किंवा रायगड नवी मुंबईतले लोकं पण सुद्धा आली होती.
खूप खूप अभिमान वाटलं खूप.
पहिलं तर आम्ही खूप खुश होतो आणि तिच्यासाठी तर खूपच आम्ही खुश होतो, कारण तिची ती मेहनत होती, ती सतत तिचं सकाळी उठून प्रॅक्टिसला जाणं, तीन तीन चार तास प्रॅक्टिस करणं आणि परत नंतर डाएट फॉलो करणं, तर ते आम्हाला बघून खूप हे वाटत होतं की ती करते काहीतरी आणि तिची ती मेहनत होती, त्या मेहनतीचं तिला फळ मिळालं याचा आम्हाला जास्त आनंद आहे.
अ, तुम्ही देखील स्पर्धेमध्ये होता, रशियामध्ये होता, जेव्हा ती परफॉर्म करत होती, कसा तिचा परफॉर्मन्स होता, त्याबद्दल तिला बघून काय म्हणजे मनामध्ये काय वाटलं असं की चांगले परफॉर्म करते की?
हो हो. ॲक्च्युली आम्ही जेव्हा गेलो तेव्हा आमचं जाताना इथून हे होतं का आम्हाला त्या स्टेजवरती तिला आम्हाला बघायचं होतं, म्हणून आम्ही गेलो आणि त्या स्टेजवरती आम्ही तिला बघितलं तेव्हा असं भरून आलं आम्हाला की हा ती विनर होऊ नसो होऊ द्या आम्हाला काय नाही, पण ते आम्हाला ती इंडियाच्या नावाने रिप्रेझेंट तिथे होत होती आणि त्याच्याने ती तिथे परफॉर्म करत होती, ते आमच्यासाठी ते म्हणजे खूप मोठी गोष्ट होती ती.
अ, जेव्हा सुवर्णपदक जेव्हा भेटला, जेव्हा इंडियाचा फ्लॅग तिच्या जेव्हा ब- बघितलं की बाबा आपली मुलगी इंडियाचा फ्लॅग घेऊन मेडल्स घेऊन तिकडे हे करते, तेव्हा तेव्हा मनामध्ये असं काय आलं की बाबा यार खरं जे प- पाहिजे
हां, म्हणजे तो मुमेंट खरंच आमच्यासाठी खूप हे होता. अक्षरशः म्हणजे आमचे डोळे पाण्याने भरलेले जेव्हा तिची अनाऊन्समेंट झाली त्यांची का विनर म्हणून पाटील म्हणून, आणि ती स्टेजवरती येण्याच्या अगोदरच आम तिच्या मागे जो इंडियाचा फ्लॅग त्यांनी हे केला स्क्रीनवरती, तेव्हा म्हणजे अक्षरशः डोळे भरून आले का म्हणजे तिने तिचं तिच्या मेहनतीचं तिला फळ मिळालं ते. आणि पहिली गोष्ट म्हणजे ती बोलायची पप्पांना, पप्पा मी तुमचं स्वप्न नक्की पूर्ण करेन, आणि ते तिने ह्या वयात तिने ॲक्च्युली पूर्ण करून दाखवलं, ते आमच्यासाठी खूपच मोठं आहे.
पुढे म्हणजे गा- गार्गीचं पुढे काय ड्रीम असतं, म्हणजे आई वडील म्हणून तुम्हाला काय वाटतं की काय पुढे म्हणजे गार्गी का गार्गीला तुमचा सपोर्ट कसा असणार आहे?
तिला जे पण करायचं आमचा पूर्ण तिला सपोर्ट असेल, म्हणजे जी जी तिची जी काय इच्छा असेल अजून पुढे त्याच्यासाठी आमचा पूर्ण जो तिला जेवढं जितकं सपोर्ट आम्हाला करता येईल तितकं आम्ही करू तिच्यासाठी.
आम्ही अ, ठाणेकरांना गार्गीचा खरंच खूप अभिमान आहे. तिने असेच अ, ठाण्याचे आणि भारताचे नाव असेच मोठे करावे. आम्हा सर्वांकडून तिला खूप खूप शुभेच्छा.
मला खूप प्राऊड फील आहे तिच्याबद्दल का तिने at the age of thirteen तिने रशियामध्ये जाऊन चॅम्पियनशिप जिंकून आलेली आहे. पुढील वाटचालीसाठी तिच्या ऑल the best.
मी गार्गीचा वडेपप्पा आहे, म्हणजे काका आहे. तर ग- माझ्या भावाचं जे अनड्रीम राहिलं, ड्रीम त्याचा इंटरनॅशनल पूर्ण नाही झालं. माझं स्वप्न त्याने पूर्ण करावं, पण आज जे गार्गीने केलं आहे का एवढ्या छोट्या वयामध्ये, आणि त्याचा खूप आम्हाला प्राऊड आहे, खूप प्राऊड आहे.